आज नूतन वेतन अधीक्षक माननीय श्री रियाज तडवी साहेब यांचे स्वागत करताना धुळे जिल्हा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष बापूसाहेब RV Patil, शिक्षण अधिकारी माननीय श्री मनीषजी पवार साहेब, TDFचे नाशिक विभागीय अध्यक्ष श्री संजयजी पवार, भाजपा नाशिक विभाग आघाडीचे श्री महेश मुळे, ज्युनियर कॉलेज संघटनेचे अध्यक्ष श्री सतीश पाटील, मुख्याध्यापक संघटनेचे सचिव श्री उदय तोरवणे, धुळे शहर अध्यक्ष संजीव पाटील, धुळे तालुका अध्यक्ष RJ Patil, DC Mahale junior college संघटनेचे चंद्रशेखर तोरवणे, सागर चौधरी, SN Patil, MY Suryavanshi, Chetan Bhamre, Bhushan Patil, Chetan Sisode, Hemant Deore, Bhausaheb Dinesh Deore आदींच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला. याप्रसंगी विविध समस्यांवर चर्चा करण्यात येऊन निवेदन देण्यात आले. त्यात प्रामुख्याने नियमित वेतन बिल, मेडिकल बिल, थकीत देयके, अंशतः अनुदानित शाळांचे 3361, 3379, 511 यांना निधी न उपलब्ध होणे, तसेच DCPS धारकांचे साधारण वर्षभराची कपात त्यांच्या खात्यात ऑनलाईन वर्ग झालेली दिसत नाही, त्याबद्दल तात्काळ कार्यवाही करण्याचे आश्वासन देण्यात आले. त्याचबरोबर सेवानिवृत्त शिक्षक, मुख्याध्यापक यांची महागाई फरक शालार्थ 2.0 मधून काढण्याबाबत सूचित करण्यात आले आहे.